नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आमदारांच्या पाठपुराव्यामुळे पाचोरा शहरासाठी 21 कोटीची निधी मंजूर. पाचोरा शहरातील भडगाव रोडवरील पोलीस कर्मचारी निवासस्थानाची अत्यंत दयनीय स्थिती आणि शहरांच्या वाढता विस्तार लक्षात घेता आमदार किशोर पाटील यांनी गृह विभागाकडे सतत पाठपुरावा केले. यांच्या प्रयत्नामुळे शहरासाठी 21 कोटी रुपयांची निधीला मंजुरी मिळाली, जो पोलीस वसाहतीच्या विकासासाठी वापरण्यात येणार आहे. या निधीतून दुर्दैवी अवस्थेत असलेल्या पोलीस निवासस्थानाची दुरुस्ती करण्यात येईल आणि पोलीस कर्मचाऱ्यांना आधुनिक व सुरक्षित निवासस्थान प्रदान करण्यात येईल. यामुळे पोलीस बांधवाच्या कार्यामध्ये अनेक सुधारणा होण्याचा मार्ग प्रशस्त होईल. पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी याबाबत माहिती देताना सांगितले की महाराष्ट्र पोलीस हाऊसिंगकडे जवळपास 350 ते 400 प्रस्ताव होते. आमदार किशोर पाटील यांच्या प्रयत्नामुळे पाचोरा शहरासाठी निवड पार झाली. त्यांनी आमदार किशोर पाटील यांचे विशेष आभार मानले. तसेच अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर आणि DYSP Chandel यांनीही प्रशंसा केली. अधिकारी आणि स्थानिक मान्यवरांनी आमदार पाटील यांचे या यशस्वी प्रयत्नाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांनीही आमदार किशोर पाटील यांचे आभार मानले. चला तर आपण बघूया पाचोरा भडगावचे आमदार किशोर पाटील काय म्हणाले.
आणि बांधवांनो, मी खऱ्या अर्थाने या राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहराज्यमंत्री, गृहमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो की त्यांनी आपल्या या पाचोरा तालुक्यासाठी, आपल्या या शहरासाठी, जनतेच्या आणि पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या या सेवेसाठी एक अतिशय सुंदर अशा वास्तूला जवळपास 21 करोड रुपयाचा निधी मंजूर केला. त्याबद्दल माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आपल्या युतीच्या सरकारचे सर्व मान्यवरांचे मी मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. बांधवांनो, ही वस्तुस्थिती आहे. मी जरी पोलीस खात्यात नोकरी केलेली असली, पण एक आमदार झाल्यापासून गेल्या 2014 पासून, मग ती 1 मे असेल, 15 ऑगस्ट असेल किंवा 26 जानेवारी असेल, या वर्षातून किमान 3 वेळा या पोलीस कवायत मैदानावर, या पोलीस ग्राउंडवर येण्याची संधी या जनतेच्या आशीर्वादाने मला प्राप्त झाली. आणि त्यावेळेस या ठिकाणी येताना खरोखर दुर्दैव असं असायचं की या ग्राउंडमध्ये जर का पावसाळ्यामध्ये पाऊस पडला तर या सर्व पोलीस कर्मचाऱ्यांच्या घरात ते पाणी जाईल अशी अवस्था या सर्व पोलीस कर्मचाऱ्यांची किंवा त्या क्वार्टरची होती. म्हणजे वरून कौलांची अवस्था खराब आणि खाली ग्राउंडमधलं पाणी आपल्या घरात जाते अशी परिस्थिती या सर्व कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानाची होती. आणि म्हणून 2014 पासून आपण पोलीस खात्यातून या विधानसभेचं सदस्यत्व निभवतोय आणि म्हणून पहिलं काम काय करायचं ते या पोलिसांसाठी काहीतरी व्यवस्था करायची ही कुणगाठ आपण बांधली. परंतु दुर्दैवाने आज जर का संपूर्ण महाराष्ट्राचा आपण आराखडा पाहिला तर सगळ्यात जास्त म्हणजे सगळ्यात कमी निधी हा कुठल्या विभागाला जर मिळत असेल तर मला वाटतं सगळ्यात कमी निधी हा गृह विभागाला या ठिकाणी मिळतो. परंतु मी कालचा बजेट साहेब पाहिला आणि त्या बजेटमध्ये सुदैवाने या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत आणि गृहमंत्री देखील तेच आहेत, पण ह्या बजेटमध्ये कुठेही निधी दिसला नाही, पण गृह विभागाला एक चांगल्या पद्धतीचा निधी या बजेटमध्ये आपल्याला पाहायला मिळाला. आणि म्हणून निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या काही गोष्टींच्या अपेक्षा मला वाटतं रेड्डी साहेब आपण केल्यात त्या निश्चितपणे या संपूर्ण जळगाव जिल्ह्यातले सगळे पोलीस स्टेशन आणि पोलिसांचे क्वार्टर हे चांगल्या पद्धतीचे होतील अशी अपेक्षा किंवा आशा तरी या बजेट पाहिल्यानंतर किंवा गृह विभागाला केलेल्या तरतुदीनुसार असं वाटतंय की निश्चितपणे काहीतरी व्यवस्था एक चांगल्या पद्धतीची या ठिकाणी होणार आहे. फक्त माझी आता या निमित्तानं विनंती असणार आहे की ठीक आहे, आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, पोलीस स्टेशन इकडे येईल, 2 वर्षानंतर आपला 18 महिन्याचा कालावधी आहे, आपण 2 वर्ष या ठिकाणी धरून चालू, परंतु या 2 वर्षाच्या पर्यंत आज जर का आपण पाहिलं तर आपल्या पोलीस निवासस्थानाचं पोलिसांची संख्या जर का आपण पाहिली तर आजची पोलीस संख्या मला वाटतं 75 आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ती कदाचित 100वर पोहोचेल आणि आता क्वार्टर आपले जे झाले ते 47 झालेले आहेत. मग उर्वरित आणखी 50 कर्मचाऱ्यांनी नेमकं जायचं कुठे हा प्रश्न तुमच्या आणि माझ्या समोर असणार आहे. त्याच्यामुळे माझी विनंती आता अशी असणार आहे की आपण तात्काळ याच कामामध्ये आपल्याला पुढे आणखी जो काही इथे FSI आहे, नगरपालिका आपली आहे, 4 मजल्यावर आपण जातोय. आता ही बांधताना जरी आपण लिफ्टची प्रोव्हिजन करून ठेवली, जरी आपल्याला तयारी नसली किंवा एस्टिमेट मध्ये नसेल, पण प्रोव्हिजन आपण करून ठेवली आणि याच्यावरच जर का आपण पुन्हा एखाद दोन फ्लोअर जर का वाढवता आले किंवा आणखी एखाद दोन बिल्डिंगचा प्रस्ताव आपण जर का आता आपण टाकला तर मग येणाऱ्या काळामध्ये आपलं प्लॅनिंग असं आहे की आपल्याला निश्चितपणे ज्या पद्धतीची परिस्थिती पिंपळगाव पोलीस स्टेशनला आहे तीच परिस्थिती आता नगरदेवळा ओपीची झालेली आहे. तेवढंच क्राईम कदाचित जेवढं पिंपळगाव पोलीस स्टेशनचं असेल तेवढंच क्राईम कदाचित नगरदेवळा ओपीचंही असेल आणि म्हणून नगरदेवळ्याला आपल्याला पोलीस स्टेशनची निर्मिती करता येईल का? कारण साहेब सगळ्या ओपी, मग ती भडगाव तालुक्यातलं कोळगाव ओपी असेल, भडगाव तालुक्यातलं कसगाव ओपी असेल, या सगळ्या ओप्या जर का आपण आउटपोस्ट पाहिले तर मला वाटतं एकाही ठिकाणी राहण्याजोग्याची व्यवस्था एकाही कॉन्स्टेबलची नाही. आणि मग नेमकं कॉन्स्टेबलनी परिवारासह नेमकं जायचं कुठे? तो असतो भडगावला किंवा तो असतो पाचोऱ्याला, इथून गुन्हा तिथे घडेल तेव्हा याला फोन लागेल, मग हा मोटरसायकल काढून तिथे जाईल. त्याच्यामुळे क्राईमवर जो काही कंट्रोल असला पाहिजे तो मला वाटतं बऱ्यापैकी आपला दूर होऊ शकतो. आणि म्हणून निश्चितपणे या दोघंही गोष्टींचं, एक तर भडगाव पोलीस स्टेशन आपण केलंच पाहिजे आणि कोळगाव ओपी आणि कसगाव ओपी आणि नगरदेवळा ओपीला पोलीस स्टेशन तसंच आपल्याला कसगावचा सुद्धा पोलीस स्टेशनसाठीचा जर का साहेब प्रस्ताव पाठवता आला तर, कारण कसगावमध्ये सुद्धा जर का आपण पाहिलं तर इतक्या घरफोड्या, इतकं क्राईम, प्रचंड असं क्राईम कसगावमध्ये भडगाव तालुक्यात सुद्धा आहे. आणि म्हणून याच्यावर आपल्याला एकदा जरा याचा सविस्तर असा प्रस्ताव तयार करून आपण शासन दरबारी तर प्रयत्न करूच, परंतु पालकमंत्री महोदय असतील किंवा जिल्हाधिकारी महोदयांशी आपण चर्चा करून.
या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मान्यवरांमध्ये शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रावसाहेब पाटील, तहसीलदार विजय बनसोडे, माजी नगराध्यक्ष संजय गोहिल, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गणेश पाटील, माजी जिप सदस्य मधुकर काटे, शिवसेनेचे सुमित सावंत, सुनील पाटील, किशोर बारावकर तथा माजी जिप सदस्य पदमबापू पाटील यांचा समावेश होता. या प्रकल्पामुळे पाचोरा शहरांची पोलीस वसाहतीत आवश्यक सुधारणा होईल. पोलीस कर्मचाऱ्यांना एक सुरक्षित आणि कार्यक्षम कार्यरत वातावरण उपलब्ध होईल. त्यामुळे ते अधिक प्रभावीपणे आपली सेवा बजावू शकतील. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.